स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं मराठी गृहिणी स्पेशल चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी अमावस्येला किंवा दीप अमावस्येला दीप पूजन कसे करावे, लहान मुलांना का ओवाळलं जातं याची माहिती पाहणार आहोत. या दिवशी आपण घरातील जेवढे दिवे असतील ते सगळे घासून घ्यावेत. समया, निरांजने, इतर छोटे मोठे दिवे, जे दिवे आपण आणलेले आहेत, जुने झालेले आहेत पण वापरत नाही आहेत, तर ते दिवेसुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत, त्यांना घासून घ्यायचं आहे आणि त्यांना दूध पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पुसून घ्यायचं आहेत आणि पाटावरती एक वस्त्र घालून त्यावरती हे दिवे आपल्याला ठेवायचे आहेत. पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. सर्व दिव्यांमध्ये तेल ओतायचं आहे, वात घालायची आहे आणि सर्व दिवे प्रज्वलित करायचे आहेत. काही ठिकाणी मातीचे 21 दिवे करून देखील त्यांची पूजा करतात, तर काही ठिकाणी घरातील दिवे किती आहेत ते मोजतात आणि घरातील दिवे 21 नसतील तर आणखीन मातीचे दिवे आणले जातात आणि टोटल 21 दिवे घेतात पूजेला. 21 दिवे टोटल करावे लागतात. तर काही ठिकाणी कणकेचे उकडलेले दिवे बनवून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. या दिव्यांना हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून पूजा केली जाते. त्याचबरोबर दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तेही अर्पण करावं आणि आरती करून दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. काही कुटुंबात बाजरीच्या पिठाचे किंवा कणकेचे दिवे केले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. पुढील मंत्राने दिव्याची प्रार्थना करतात. ती प्रार्थना अशी आहे: दीप सूर्याग्नी रूपस्थम तेजसाम तेज उत्तमम गृहाण मत्कृताम पूजाम सर्व काम प्रदो भव. त्याचा अर्थ आहे, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर दिव्याची कहाणी ऐकली जाते. त्यामुळे आयुरारोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती होते असं धार्मिक ग्रंथात सांगितलेले आहे. आपण दिव्याची कहाणी पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. लहान मुलांना का ओवाळलं जातं? आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्वाचं स्थान आहे. दिवे लावून आपण अंधार दूर करतो, ज्ञानाचा प्रकाश प्रज्वलित करतो आणि म्हणूनच संध्याकाळी शुभम करोती ही प्रार्थना दिवे लावण्याच्या वेळी लहान मुलांकडून आपण बोलून घेतो. या दिवशी लहान मुलांना ओवाळलं जातं ते यासाठी की आपण लहान मुलांना वंशाचा दिवा असे म्हणतो आणि म्हणूनच या दिवशी लहान मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.